कराडवर आता मकोका लागलाय, नंतर परळी पेटलं. कराडला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. समर्थकांकडून कडकडीत बंद पुकारण्यात आलाय. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात सूत्रधाराचा ठपका असलेल्या वाल्मिक कराड याच्यावर अखेर मकोका लावण्यात आलाय. खंडणी प्रकरणी वाल्मिक कराडची चौदा दिवसांची पोलीस कोठडी संपल्याने मंगळवारी बीडच्या केज न्यायालयामध्ये त्याला हजर करण्यात आलं होतं. यावेळी न्यायालयाने मोठा निर्णय देत वाल्मिक कराडवर मकोका लावलेला आहे. तसंच कराडला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडीही ठोठावण्यात आली आहे. न्यायालयाने कराडला मकोका लावल्यानंतर परळीमध्ये कराडचे समर्थक आक्रमक झाले. समर्थकांकडून वेगवेगळी आंदोलनं केली गेली. कुठे समर्थक टॉवरवर चढले तर कुठे जाळपोळ केली. परळी बंदची हाक देण्यात आल्यामुळे बीडमध्ये वातावरण तणावाचं झालं.
ह्या आत्तापर्यंत जो तपास आत्तापर्यंत आलेला आहे त्या तपासामध्ये त्यांनी सांगितलं की आम्हाला दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्यांना तपास करायचा आहे, पण कुठेही तपासामध्ये वाल्मिक कराड यांचा सहभाग आलेला नाही आहे. हे आम्ही कोर्टाला स्पेसिफिक आर्ग्युमेंट केलेलं आहे की गुन्ह्यामध्ये त्यांचा जो एकशे तीन बी एन एस खाली गुन्हा आहे त्याच्यामध्ये यांचा कुठलाही सहभाग, ऑन the contrary त्यांनी असं मागितलं होतं की आम्हाला त्यामध्ये त्यांचा तपास करायचा आहे, त्या गुन्ह्यामध्ये यांचा सहभाग आहे का नाही या संदर्भात आम्हाला तपास करण्यासाठी परत दहा दिवसाची पोलीस रिमांड मागण्याचा अर्ज त्यांचा होता. त्याच्यामुळं त्या पद्धतीमध्ये किंवा त्या तपासामध्ये वाल्मिक कराड यांचा त्या गुन्ह्यामध्ये कुठेही सहभाग आलेला नाही.
कराडच्या अटकेनंतर आता देशमुख कुटुंबीय आणि कराड कुटुंबीय यांचे परस्पर विरोधी आंदोलन तीव्र झालंय. दोन्ही समर्थकांकडून यात जातीयवादाचं राजकारण होत असल्याचा आरोप आहे. देशमुख यांची हत्या होऊन सव्वा महिना उलटला तरी अद्याप तपास यंत्रणांचा तपास पूर्ण झाला नसून दिवंगत देशमुख यांना न्याय देण्यासाठी सुरेश धस यांच्यासह सर्व विरोधक एकवटले आहेत. ब्युरो रिपोर्ट, Jai Maharashtra.